नमस्कार, मी प्राध्यापक पवन कुमार जाधव, भाषण व नेतृत्व कला प्रशिक्षक. गेली 10 वर्ष झाली या महाराष्ट्रामध्ये भाषण आणि संभाषण नावाचं कौशल्य शिकवून अनेक लोकांना वक्ता घडवण्याचं काम करतोय. कदाचित तुम्हाला सुद्धा भाषण उत्तम शिकायचं आहे आणि ती तुमची खूप दिवसापासूनची इच्छा आहे, पण आजपर्यंत आपल्याला भाषण बोलता येत नाही. खरं तर भाषण शिकणं ही अत्यंत सोपी गोष्ट आहे, पण केवळ आपल्या मनामध्ये असणारे अनेक प्रकारचे समज, गैरसमज या गोष्टीमुळे आजपर्यंत आपण त्या गोष्टीपासून वंचित आहोत. एखादी कला शिकण्याच्या अगोदर ती त्याच्याबद्दल फार आपण तर्कवितर्क लावतो, फार आपण मोठा विचार करतो, पण आयुष्यामध्ये कृती मात्र करत नाही आणि म्हणून आपण तिथपर्यंत पोचू शकत नाही. मित्रांनो बघा, भाषण नावाचं कौशल्य शिकण्यासाठी आपल्या मनामध्ये पहिला गैरसमज निर्माण होतोय की आपल्याला ही कला जर आत्मसात करायची असेल तर आपल्याला कुठल्या तरी प्रशिक्षकाकडून आपल्याला समोर जाऊन ते संपूर्ण कौशल्य आत्मसात करावे लागेल, त्यावेळेस आपण ती कला बोलेल. नंबर 1चा गैरसमज आहे. नंबर 2 की आपल्याकडे प्रचंड मोठा ज्ञानाचा साठा असायला हवा, आपलं प्रचंड वाचन असायला हवं. त्यानंतर अनेक लोकांना असं वाटतं की माझ्याकडे खूप काय आहे, खूप ज्ञान आहे, प्रचंड माझ्याकडे शब्दसाठा आहे, पण व्यासपीठावरती गेल्यावरती माझं विस्मरण होत आहे, मला भीती वाटते, लोक बघितल्यावरती माझ्या अंगाचा थरकाप होतोय. अशा अनेक अडचणी तुमच्या मनामध्ये येतात, अनेक वेळा जातात आणि मग आपण आपल्या मनाशी एक हुंगाट तयार करतो की नाही, भाषण आपल्याला शिकता येणार नाही, ही कला जन्मजात असावी लागते किंवा ही कला जर आत्मसात करायची असेल तर आपल्याला कुणीतरी खूप प्रशिक्षण द्यावं लागेल, खूप वेळा आपल्याकडून ते करून घ्यावं लागेल, तर आपण तयार होईल. पण खरं तर भाषण नावाचं कौशल्य हे प्रत्येक व्यक्ती आत्मसात करू शकतो आणि हे आत्मसात करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा मेंटली तयार व्हावं लागेल. जगातली कुठलीही गोष्ट तुम्ही करा, एखादा व्यवसाय करत असाल, शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत असाल किंवा काही जीवनामध्ये तुम्ही करत असाल, तर तुम्हाला पहिल्यांदा मेंटली तयार झाल्याशिवाय आपण फिजिकली काम करू शकत नाही. एक साधा विषय आहे, समजा तुम्हाला या गावातून दुसऱ्या गावाला प्रवास करायचा आहे, तर आपण पहिल्यांदा मेंटली तयार होईल आणि मग फिजिकली आपण त्या प्रवासाच्या दृष्टिकोनातून सुरुवात करेल. त्याच प्रकारे भाषण नावाचं कौशल्य सुद्धा आहे. आता गेली 10 वर्ष झालं मी प्रशिक्षण देत असताना अनेक ऑनलाईन कार्यशाळा घेतल्या, अनेक ऑफलाईन कार्यशाळा घेतल्या, हजारो वक्ते मी घडवलेले आहेत. आणि ही सुवर्ण संधी तुमच्या लोकांना द्यावी, तुमच्यातला प्रत्येक जणाला ही कला आत्मसात व्हावी, तुमची खूप दिवसाची इच्छा कुठेतरी पूर्ण व्हावी या दृष्टिकोनाच्या माध्यमातून मी ऑनलाईन प्रशिक्षण सुरुवात केलं. पण हे ऑनलाईन प्रशिक्षणाला सुरुवात केल्यानंतर अनेक लोक असं म्हणतात की सर मग ते ऑनलाईन कसं जमेल, ऑफलाईनला मला यावं लागेल तिथं, त्याशिवाय मी कसा तयार होणार.
अहो, तुम्ही जरी ऑफलाईन कार्यशाळेला जरी माझ्याकडे आला किंवा कुणाकडे जरी गेला तरी तुम्ही मेंटली पहिल्यांदा तयार असल्याशिवाय फिजिकली काम कसं होणार? म्हणजे समजा कुठलाही एखादा विषय असेल, उद्घाटन असेल, वाढदिवस असेल किंवा कुठलाही एखादा विषय असेल, मेंटली फिजिकली त्या विषयाची मांडणी काय करायची, मग त्या भाषणाची सुरुवात काय करायची, शेवट काय करायचा, त्याचा मध्य कसा असतो, कसं क्रमानं ते भाषण बोललं जातं, या गोष्टी जोपर्यंत आपल्या बुद्धीमध्ये असणार नाही तोपर्यंत आपण फिजिकली कसं बोलणार आहोत? आणि म्हणून आपल्याला जगातली कुठलीही गोष्ट करण्यासाठी पहिल्यांदा मेंटली तयार व्हावं लागेल. त्यासाठी भाषण नावाची कला शिकण्यासाठी सुद्धा तुम्हाला मेंटली तयार होणं गरजेचं आहे. त्यावेळेसच तुम्ही या ठिकाणी फिजिकली काम करणार आहात. म्हणून पहिल्यांदा डोक्यातून हा गैरसमज काढून टाका की कार्यशाळा ऑनलाईन आहे का ऑफलाईन आहे. हा डोक्यातून गैरसमज काढून आपल्याला पहिल्यांदा प्रत्येक घटकाची मांडणी करण्यासाठी मेंटली तयार व्हायचं आहे. ते आत्मसात पहिल्यांदा अनेक घटक करून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला फिजिकली काम करायचं आहे. हा विचार आपण प्रत्येकाने करा आणि त्यासाठीच मी ऑनलाईन कार्यशाळा घेतोय. आणि मुळात ऑनलाईन कार्यशाळेची 5 दिवसाची फी 500 रुपये घेतोय. अहो, प्रत्येक विषय लहान मुलासारखा समजावून सांगून प्रत्येक विषय तुमच्याकडून करून घेतोय. प्रत्येक विषयाची मेंटली तुम्हाला तयार करण्याचं काम या 5 दिवसाच्या कार्यशाळेमध्ये करतोय. एवढी तुम्हाला अनमोल संधी देऊनही तुम्ही विनाकारण जर अनेक प्रकारचे प्रश्न स्वतः उपस्थित करत असाल किंवा त्याच प्रश्नामध्ये जर तुम्ही वर्षानुवर्षे गुंतला तर तुम्ही भाषण नावाच्या कौशल्यापर्यंत जाऊ शकणार नाही. आणि म्हणून आपण पहिल्यांदा मनानं तयार व्हा. आपल्याला विचार करून आयुष्यामध्ये काहीच उपयोग नाही. आपण कृती जोपर्यंत करणार नाही, जोपर्यंत फिजिकली आपण तिथपर्यंत पोहोचणार नाहीये, तोपर्यंत जगातली कुठलीही गोष्ट आपण आत्मसात करू शकत नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये काही तुम्हाला करायचं असेल तर मेंटली पहिल्यांदा परफेक्ट एकदम तयार व्हा, मानसिकरित्या ती गोष्ट करण्यासाठी तयारी दाखवा आणि मग फिजिकली कामाला तयार व्हा. जिंदगीमध्ये तुमच्यासाठी यश हे अत्यंत जवळ आहे. आणि हा 5 दिवसाचा ऑनलाईन कोर्स आपण प्रत्येकाने जॉईनिंग करा. 5 दिवसाच्या ऑनलाईन कार्यशाळेची फी 500 रुपये आहे. हा कोर्स रात्री 8 ते 10 या वेळेमध्ये घेतोय. याच्यामध्ये फक्त 20 लोकच आपण घेतोय. प्रत्येक विषय समजावून सांगून प्रत्येक विषय तुमच्याकडून करून घेतोय. डोक्यातून गैरसमज काढा की ऑफलाईनच कार्यशाळा असावी, ऑनलाईनच असावी, असं काही नाही. मी ऑफलाईनही कार्यशाळा घेतोय. माझी पुणे इथं अकॅडमी आहे. ऑफलाईनला जरी आला तरी पहिल्यांदा हीच प्रोसेस केली जाणार आहे. त्यामुळं आपला वेळ पैसा वाचावा, आपल्याला घरी बसल्या ही कला आत्मसात व्हावी या दृष्टिकोनाच्या माध्यमातून मी या ठिकाणी अशा प्रकारच्या या कार्यशाळा सुरू केलेल्या आहेत. नक्की या कार्यशाळेचा तुम्ही फायदा घ्या. जर समजा तुम्हाला या कार्यशाळेमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर समाधान वाटलं नाही किंवा पहिल्या दिवशी तुम्हाला असं वाटलं की नाही बाबांनो मला हे जमणार नाही आहे का, उपयोगीचं नाही आहे, चुकीचं आहे, तरी तुमचे पैसे माघारी मागून घ्या, तुमचे पैसे रिटर्न दिले जातील. पण ज्यावेळेस तुम्ही ॲडमिशन घ्याल, ज्यावेळेस तिथपर्यंत पोचाल, त्यावेळेस खरंच तुम्हाला वाटेल की आपण आलोय ते योग्य ठिकाणी आलोय आणि नक्कीच आपल्या जीवनामध्ये काहीतरी परिवर्तन होणार आहे आणि आपल्याला या 5 दिवसामध्ये खूप काही गोष्टी शिकायला मिळणार आहेत.
नक्की तुम्ही या कार्यशाळेचा फायदा घेऊन एक चांगला वक्ता होण्याचं जे स्वप्न तुमचं वर्षानुवर्षाचं आहे ते पूर्ण करा. मनपूर्वक धन्यवाद.